टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅलो.
हॅलो,
हां
सचिन भैया बोलतोय का?
हा बोलतोय.
हां भैया, मी मार्डीहून बोलतोय, लोहारा तालुका, जिल्हा धाराशिव.
बर बर बोल.
भैया, असा विषय आहे की महाडीबीटीमधून ट्रॅक्टर घेतलं होतं.
बर
मग घेतल्यावर दोन तीन दिवसाने म्हणजे ट्रॅक्टर घेतलं अठ्ठावीस चार दोन हजार तेवीसमध्ये.
बर
मग तीस तारखेला का एक तारखेला कृषी सहाय्यक आलं होतं फोटो काढण्यासाठी.
बर
मग फोटोही काढून घेतले त्याने आणि डॉक्युमेंट दोन दिवसाने घेऊन या म्हणले.
हं. बर
मग घेऊन आल्यावर मग ह्यांना मी लावलो, दोन दिवसानं फोन केलो तर त्यांनी फोन केल्यावर धाराशिवला म्हणले.
हं. बर
आणि पुन्हा असं पुन्हा तुळजापूरला असे दोन तीन वेळा फोन केलो आणि पुन्हा डॉक्युमेंट झाले रिजेक्ट.
बर
मग भैया ह्याने काम होत नाही, रिजेक्ट झाले म्हणल्यावर पुन्हा पैसे मागितले.
बर.
मग दहा हजार रुपये दिलो, म्हणजे पंचवीस हजार रुपये दे म्हणले होते, मग दहा हजार रुपये दिलो होतो.
एजंट आहे का?
एजंट ना, कृषी सहाय्यक आहे एक, फोटो हे काढत ते.
कृषी कृषी सहाय्यक.
हां, कृषी सहाय्यक.
कृषी सहाय्यक का कृषी सहाय्यक?
कृषी सहाय्यक.
कृषी.
कृषी सहाय्यक.
बर, काय तुझा मुद्दा काय होता?
मग हे महाडीबीटी मधलं डॉक्युमेंट अपलोड करायचे होते सर.
मार्डी म्हणजे?
महाडीबीटी मधून ट्रॅक्टर घेतलं होतं, हे अपलोड करायचे होते डॉक्युमेंट.
म्हणजे ट्रॅक्टर कुठल्या शोरूम मधून घेतला होता का?
नाही नाही, ट्रॅक्टर घेतलं होतं महाडीबीटी मधून, योजना मधून ट्रॅक्टर घेतलं होतं योजना.
म्हणजे एका योजनामार्फत तू
ट्रॅक्टर घेतलं होतं.
बर, तर मारडी बीडीचं पूर पूर्ण लॉंग फॉर्म सांग.
मग त्याच्यात महाडीबीटी योजना.
महाडीबीटी योजना का?
हां
अच्छा, ह्या योजनेमार्फत तू गाडी घेतलं होतं का?
हां, ह्याला एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी आहे.
सबसिडी. बर.
मग त्याच्यातून मग ह्याने मग फोटो काढण्यासाठी आले, डॉ घेतले फोटो काढून दोन दिवसांनी गेल्यावर ह्याने फोन केल्यावर धाराशिवला तुळजापूरला असं सांगितले आणि ही डॉक्युमेंट रिजेक्ट झाले सर.
बर.
मग ह्याच्यातून पुन्हा मी मागं लावून आणला, म्हणलं घ्या की साहेब, म्हणलं तर नाही होत नाही म्हणले. एक दोन दिवसानं फोन आला, मला पैसे द्यावं लागते म्हणले पंचवीस हजार रुपये.
बर.
मी करतो. मग त्याच्यातले मी दहा हजार रुपये दिलो. बघा, पा पाचव्या महिन्यातच दिलो, महिना दीड महिन्यात.
बर.
मग पुन्हा त्यांनी काम नाही केल्यामुळं मी एका आपलं कृषी साहेबाला सांगितलं, त्यांना का बरं सांगितलं म्हणून माझे डॉक्युमेंटच अपलोड करून घेण्या ते.
तुझं नाव काय म्हणलं पूर्ण?
अजित दत्तात्रय देवकर.
प्रॉपर लोहारा तालुका,
नाही ना, मार्डी सर.
मा- सोलापूर जिल्हा का?
नाही, हीच तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, गाव मार्डी.
अरे तेच म्हणतोय ना तुला, मग काय लोहारा तालुक्यामधून कुठून बोलतोय म्हणलं तू?
हा, मार्डी मार्डी.
गावाचं नाव मार्डी.
हो,
कुठं मार्डी?
आपली इथंच आहे, लोहाऱ्यापाशी चार किलोमीटर गाव आहे.
असं आहे का?
हां.
हां हां.
बर, त्या समोर स- सरांचं नाव काय त्या?
गोसाई म्हणून आहेत सर त्याने. आणि त्याने असं सांगितल्यामुळं माझे डॉक्युमेंट पण अपलोड करत नाही ते, काहीच नाही.
गो
ह्यांचं एक गावातलं एक कसं एजंट असतंय का त्याच्यापाशी सांगते ते ह्याच्याकडून तेवढे की पैसे आणि ह्यानं पुन्हा असं केलं बघा सर.
बर, समोर तो कुठला आहे?
ते आमच्या गावातलंच आहे, पण ग्रामपंचायतमधलं हे आहे आपल्या ऑपरेटर का का असतं की तो आधार कार्ड
नाही नाही नाही, समोर जो पैसे घेतला व्यक्ती तो काम करून देतो म्हणून तो कुठला आहे?
ते कुठला आहे की बुवा हे मला का माहीत नाही, पण नंबरही आहे सर त्यांचा, गोसाई म्हणून आहे.
मग तुझ्या गावात आला होता ना का?
हा, आमच्या गावात येऊन फोटोही काढून पुन्हा पैसे दुसऱ्या पैसे सांगितल्यावर मी दिलो त्यांना, पुन्हा नेऊन पाठवू त्याला.
तुला नाही, तुला चौकशी करता आलं नाही का? तू काय अनाडी आहे का? शिक्षण काय झालं तुझं?
माझं आठवी झालंय.
हा बाळा, असं काय मला सांग, पूर्ण चौकशी करून पैसे द्यायचं ना, असं का? दहा दहा हजार रुपये पैसे किती दिले तू?
मग काम करतो म्हटलं गावातल्याला सांगितलंय त्याला दहा हजार रुपये दिला, पण पंचवीस हजार दे म्हणलं होतं, मग दहा हजार दिलतो आणि पुन्हा काम करणार म्हणून एकाला सांगितल्यामुळे ह्यानं म्हणते मी तुझे पैसे घेतल्यावर पुरावा काय.
पैसे किती दिले त्याला तू?
मग ह्यानं बोललेलं माझ्याजवळ आहे, फक्त मी अण्णा देवकर पैसे सांगतो त्याला दी तेवढं म्हणलेलं आहे.
को- बर, आणि मग चौकशी करून द्यायचं की रे, दहा हजार रुपये झाडावरून तोडून दिला असतो का?
नाही पण भैया मग कामासाठी दिलं होतं.
हा, मग बाळा विचार कर, तुझ्या एवढा आशानं पैसे दिला असतो बरोबर?
हां,
तुझी आशा दूरदर्शन झाली का नाही आता?
तीच भैया मी लोकांच्या इथं काम करत होतो.
हा बाळा ऐकून घे दाद्या, मी काय म्हणतोय, आपण कुठलंही काम करताना गडबड करायचं नाही, जरा संयम आणि शांत काम करायचं. बाबा आपण ह्या व्यक्तीला पैसे देतोय, त्या माणसाची पूर्ण चौकशी करायचं, हा माणूस खरा आहे का बाबा, हा माणूस आपलं काम करून देईल का बाबा, पूर्ण विचार करून विचारपूस करूनच पैसे द्यायचे ना. एवढं गडबडीमध्ये गडबड करून पैसे देतात, असे पैसे खाऊन नंतर असं बसतात लोक.
मग नाही, ह्याने गावातून कधी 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 पैपाचा साठी घेतला का जैनचा पिंकर साठी घेतला का पाचशे हजार रुपये घेत होते. मग ह्याने देते त्याने देते असं म्हणलं मला. आणि ह्या गावातल्या म्हणजे ह्यांची साखळीच होती, म्हणजे गावातल्या एक माणूस पोरगा आहे त्याच्या त्याला सांगून त्यानं घेते आणि पुन्हा त्याला देते.
बर, म्हणजे गावातला कोण आहे तुझा व्यक्ती तो?
ती गा अण्णा देवकर म्हणून आहे गावातला एक म्हणजे पोरगा आहे, ती ह्याच्या काम करते ग्रामपंचायतमध्ये. मग ते
मग तो काय म्हणतो, तो काय म्हणतो आता?
आता तू त्याला दिलं तूच बघून घे म्हणते आता त्यानं पण.
बरोबर आहे. तू तू काय त्याला विचारून पैसे दिलास तू?
नाही, त्यानं सांगितलं होतं मला दे म्हणून.
मग मग पैसे कोणाच्या अकाउंटवर पाठवलास तू?
अकाउंटला नव्हतं त्याला, माझ्याकडून कॅश घेतली ते लोहाऱ्या पाठवत्यात.
कॅशमध्ये घेतलं का?
हां
मग विचार तर करायचं रे, ऐकून घे. ते मध्यस्थी माणूस, ते ग्रामपंचायतमधला माणूस आहे, त्यानं उपरची ओळख करून दिला का तुला?
हां, मग नाही ह्यांची साखळीच सर, ह्याने सारखं पाचशे हजार कुठलेही कामं असले का महाज्यातून साहेबाचं नाव घेऊन असं घेते ते पुन्हा त्याने पुन्हा असं वाटून का करते ते त्यांनी तिकडं.
बर.
मग दवाखान्यात साहेब मी पॅरालाइज झालेले आजी ह्या मी तिला दवाखान्यात घालून पैसे माझे पार झाले ते म्हणून सांगितलं तरी पण आलं नाही. मग सांगितल्यावर तू असं काय केला म्हणून म्हणते त्याने, आणि करतावच म्हणते ते. आता पाच सहा महिन्याच्या वर आठ महिने झालं बघा आज.
हम्म.
हं.
आता तो समोर पैसे घेतलेला व्यक्ती, त्याचा नंबर चालू आहे का बंद आहे?
चालू आहे चालू आहे.
बरं, नाव काय त्याचं?
गोसाई म्हणून आहेत सर त्यांनी.
फक्त गोसाई माहिती आहे तुला?
हां माहीत आहे.
तुझं नाव घेतल्यावर तुला ओळखेल त्यांनी?
ओळख शंभर टक्के घेतलं लगेच. ह्याला मी सारखं फोन करतो तरी माझा फोन घेत नाही.
आणि मग ते तुमच्या गावातलं जे ग्रामपंचायत मग ग्रामपंचायतला तुमच्या गावातला जो मुलगा आहे त्याचं नाव काय?
अण्णा देवकर.
अण्णा देवकर. त्यानं काय म्हणतंय, तुझंच बघून घे म्हणतंय का?
आता मी तुला सांगितलो साहेबांनी तेवढे दे म्हणलं, आता तू किती दिलायच मला माहीत नाही, पण मी तुला सांगितलो का नाही पंचवीस दे तेवढे दे म्हणला आणि तेवढंच म्हणलं आले त्यानं पण.
हम्म. पंचवीस दे का मग तुझ्या बापाने कमवून दिले का मला तुम्हाला?
ती आता तुझी चूक आहे म्हणते, माझी चूक आहे सांगाल ते साहेब त्याने, म्हणजे तू उशिराला कागद घेऊन आलतास की म्हणते ते, म्हणजे मी केस करतो असं म्हणलं का त्याने, असं म्हणून मला थांबविलं. आता मी हा का माझं काहीच चाललं नाही साहेब, मी लोकांच्यात काम करत होतो आठ हजार रुपयावर म्हणून ट्रॅक्टर भेटलं म्हणून सबसिडीमधून आल्यामुळे मी घेतलो, आईचं सोनं ठेवून घेतला साहेब. आणि त्यांना माहीत आहे, ह्या गोसाईला पण सांगितलं तो
बरं. काय काम करतो तो मुलगा ग्रामपंचायतमध्ये?
ती ऑपरेटर आहे म्हण.
ऑपरेटर आहे का?
हा.
बरं, मग आता त्या ग्रामपंचायतच्या मुलगाला बोलू का त्या गोसाईला बोलू?
गोसाईला बोलाव तुम्ही, गोसाई कर तेवढं करून द्या बाबा म्हणावं. आणि एक दिवशी मी लावलो तो एकाने फोन त्यांना, पण त्यांना पण करतोच म्हणते काम.
बरं ठीक आहे, आता बघतोय.
हां आणि पुन्हा मला म्हणते तू
कुठे आहे, कुठला आहे ते, कुठे कुठे असते तो स- तो गोसाई?
की गोसावी तू लोहाऱ्याला राहते, कृषी सहाय्यक आहे ते.
कृषी सहाय्यक आहे. बरं ठीक आहे, पूर्ण त्याची पोस्ट विचारून घेतो थांब. असे पैसे खाऊन लोकांना तोंड तोंड मारून खायला ते लोक.
हां
थांब, सांग नंबर नंबर सांग मला.
लय चौऱ्याण्णव.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅलो, हा गोसाई बोलतोय का?
हॅलो. हं. हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हां, बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते अजित दत्तात्रय देवकर, त्या मुलाचा काय विषय?
हां. झालं की त्यांचं मागच विषय झाला सर.
बरं, तुम्ही काय काम करताय साहेब? तुम्ही
का?
काय काम करताय मुलं तुम्ही?
मी सुपरवायझर आहे.
कुठे?
लोहारा.
लोहारामध्ये कुठे?
लोहारा सर्कल आहे.
लोहारा सर्कलला पण कुठल्या फील्डमध्ये?
कृषी.
कृषी का?
हं.
तो मुलगा म्हणतोय कृषी सहाय्यक आहे म्हणून तुम्ही.
नाही नाही.
अच्छा, बरं ठीक आहे.
हं.
त्याच्याकडून तुम्ही दहा हजार रुपये घेतलात म्हणे, काय त्याचे काम करून देतो, त्याचे काय काम करून देतो म्हणून त्यांनी कॉल रेकॉर्डिंग पण मला पाठवले त्याने.
काही नाही. नाही.
आणि जे देवकर म्हणून तो ग्रामपंचायतमधला त्यांचा मुलगा आहे, त्यांनी तुम त्यांच्या थ्रू तुमच्याकडे आले होते वाटते त्याने.
हं.
हे असं काय काय तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतलात ना काम करून देता म्हणून, काय हरकत नाही.
हं.
काम करून देताय म्हणल्यावर तुम्ही पैसे घेतले म्हणल्यावर तुम्हाला मी काय बोलणार नाही याच्यामध्ये, पण त्यांचं काम तर झालं पाहिजे ना.
पण पैसेच घेतलेले नाहीत ना.
त्याच्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे साहेब, मला कॉल रेकॉर्डिंग पाठवले त्यांनी मला.
हा विषय पाटोले हा विषय राणादादापर्यंत गेला आहे, चौगुले साहेबापर्यंत गेलेला आहे, पूर्ण सगळ्यालाही झाला आहे, सगळ्यापाशी ती क्लिअर आहे. तो माणूस खोटं बोलतोय हे साहेबांनाही माहिती आहे. राणादादाच्या पी एनचाही मला फोन आला होता, चौगुले साहेबांना बी माहीत झालं की खोटं बोलायला.
मी काय म्हणतोय, तुम्ही दहा जणांना फोन आलेले ते मला काय माझं काय देणं ना घेणं, माझं एक सामाजिक काम आहे त्या दृष्टिकोनाने तुम्हाला बोलतोय.
नाही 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 बरोबर.
त्याच्याकडे प्रूफ आहे, तो म्हणतोय भैया तुम्ही मदत करा, नाही तर मला फक्त मदत करा, मी जाऊन पोलीस कंप्लेंट करतो, कॉल रेकॉर्डिंग आहे म्हणते.
हो
आता त्याला आम्ही तुम्हाला मला एक तुमची दोन गोष्टी ऐकून तू काय मार्ग ते काढा.
हा
असं कोणाची दोन गोष्टी ऐकण्याच्या अगोदर आम्ही दुसरं पाऊल उचलावं हे चांगलं वाटत नाही मला. आणि मी दुसरं कोणासोबत अन्याय नाही करत.
नाही ना बरोबर आहे.
मी जे काम करतोय प्रत्येक जातीसाठी लोकांसाठी झटतोय, काम करतोय, माझा एकच हेतू आहे.
नाही नाही बरोबर
तुमचं म्हणणं ऐकतोय, त्यांचं म्हणणं ऐकतो, तुमचं म्हणणं ऐकून मार्ग काय निघतो ते मला सांगायचंय.
नाही ना बरोबर आहे ना. आता काय झालेलं माहिती आहे का, त्यांचं त्यांच्या चुकीमुळे सदर प्रस्ताव कॅन्सल झाला.
बर बर हां.
त्याच्यात आपलं कुठलीही अडचण नाही. त्याबाबत मी पत्रही देऊन टाकलेलं आहे ऑफिसला,
बर बर हां.
त्याची जी काय ती प्रोसिजर आहे.
बर.
आणि त्यांनं जी जी करायला ती रेकॉर्डिंग करायला ती मी काय त्याला पैसे माहीत नाही काय नाही, ती रेकॉर्डिंग आपलं चौगडे साहेबांना बी माहीत झाली रेकॉर्डिंग ती.
हं, हं, हं.
ती बी बोललो, आमच्या साहेबांनाही माहीत झाले, आमच्या एस ओ साहेबांनाही माहीत झाले, सगळे जणांनी ती. आणि त्याच्यानंतर लोहारची जी जिल्हा माजी जिल्हा परिषद मेंबर आहेत अविनाश भैया माळवी, त्यांच्यापाशी हा विषय गेला, त्यांना सुद्धा सांगितलं, त्यांनी सुद्धा म्हणले अरे तू असं का करलास म्हणजे कुठं.
हं.
त्यांच्या गावातले सुद्धा दोघा दोघांचे मला फोन आले असं असं.
बर बर.
तर ती गावातल्या बी लोकांना माहिती.
गोसावी कुठले प्रॉपर तुम्ही?
तुळजापूर
तुळजापूरमध्ये कुठे?
हडको कॉलनी.
हडको कॉलनी का? ठीक आहे, काय हरकत नाही.
हो
मी प्रॉपर धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे, पूर्ण भारतभर काम करतोय. टायगर ग्रुप माहिती आहे तुम्हाला?
हो माहिती आहे.
हा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. आणखीन दुसरी गोष्ट, त्यांचं काय आहे ते बघा, त्या मुलाला पाठवून देतो. तुम्ही दहा हजार रुपये त्यांनी घेतला असेल तर. आणि दुसरी गोष्ट आणखीन ती कुठे आणखीन पुढे करला फाईल करणं काय सहकार्य असेल तर त्यांना मी सहकार्य करायला होतो. माणूस चुकतोय बरोबर, माणूस चुकल्यानंतर ना त्याला कळतोय की बाबा हा तू त्याला त्याचं त्याचं पश्चाताप झालाय, त्याला काय चुकलं होतं, कुठे त्यानं काय काड्या केल्या, बरोबर.
माणूस
मग तुम्ही तुम्ही माणुसकीनुसार तुम्ही पण काम करून द्या त्यांचा, तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करून द्या. माणसं कसं माहिती आहे का, माणसं कसं माहिती आहे का, पुढे बोलायचं आणि मागे बोलायचं तसं नाही करत असं.
मी सहकार्य माझ्यापर्यंत जेवढं होतं
एक ते एक त्याने चुकते म्हणून आपण नाही चुकायचं साहेब. मी काय म्हणतोय, आपलं माणुसकीच्या नात्याने आपण काम करून द्यायचा विषय संपला.
आपण
आता इकडे तिकडे विषय गेले म्हणल्यावर तुमच्याच नावाची पूर्ण बोभाटा होतो होतो ना.
नाही झाले ना, तर ते काय झालं सर, आपण चांगल्या भावनेतून त्याचा करतो म्हणलं, पण त्यानं त्याचा चुकीचंही करून आता त्याच्या गावातले सुद्धा बरेच जण, आता तुम्ही त्यांच्या गावात कोणाला ओळखता काय माहीत नाही, त्यांच्या गावात कोणाला जरी तुम्ही विचारलं तर त्यांनी सांगू शकतात किंवा माझ्याबद्दल काय आहे ती.
हं, हं.
पण आजपर्यंत आपण कोणाकडून एक रुपयाही घेतला नाही, कधी अपेक्षा बी ठेवली नाही.
चालतंय, काय हरकत नाही. त्यांचं तसं म्हणणं आहे, मी त्यांना पाठवून देतो, त्यांचा फोन उचला तुम्ही, वाटल्यास नाही तुम्हाला भेटायला पा
तरी नाही नाही काय करायला नाही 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 ती काय करायला ब्लॅकमेल करायला सर, तुम्हाला सांगायला काय अडचण नाही माझी.
हां.
हां ते आता गावातले मला बऱ्याच जणांचे फोन आले साहेब, त्यांना ब्लॅकमेलिंगच्या ह्याच्यात आहे म्हणले.
नाही, मला एक सांगा, तो मुलगा ट्रॅक्टरवरती काम करतो, ब्लॅकमेल करण्यासाठी काय करणार आहे ते?
आणि प्रत्येकाला
ब्लॅकमेल करण्यासाठी ब्लॅकमेल करून काय करणार आहे मला एक सांगा.
आता तुम्हाला
दहा हजार रुपयेसाठी तो आठ हजार सात हजारसाठी ते ट्रॅक्टरवरती काम करतो आणि तुम्हाला दहा हजारसाठी ब्लॅकमेल करून काय करणार? मी माझं म्हणणं एक माणुसकीच्या खात खातीर माझं काय म्हणणं आहे की तुमचं त्यांच्याकडून तुम्ही जर काम घेतलं असेल तर तुमच्या पर्यायाने जेवढं होईल तेवढं त्यांना सहकार्य करा म्हणतोय मी.
नाही नाही आता नाही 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 आपण हो का, मी अजूनही तुम्हाला सांगतो, काही कोणी जरी आलं तर मी अजूनपर्यंत कोणाकडून रुपया घेतला नाही.
ठीक आहे, तुमचं म्हणणं असं आहे, तुम्ही घेतलं नसेल तर काय हरकत नाही, मी त्यांना पाठवून देतो तुमच्याकडे.
तुम्ही कोणाला कोणाला
वाटलं आपले ग्रुपचे कार्यकर्ते पण त्या आपल्या ग्रुपचे कार्यकर्ते दोघं तिघं त्याच्यासोबत पण पाठवून देतो.
पाठवून द्या त्यांना.
काय ते त्यांना सहकार्य करा, तुमच्या माणुसकी खातीर तुम्हाला जे काय ते
सहकार्य नाही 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 मी तुमच्या शब्दाखातर सहकार्य करायला काही माझी अडचण नाही, पण त्यांना जी चुकीची बदनामी चालू केली ना त्याच्यामुळे मी त्याचा फोन घेत नाही.
मी त्याला चांगला मी त्याला चांगला धडा शिकवतो. ह्याच्या पुढे इकडे तिकडे जायचं नाही, त्याला चांगला धडा शिकवतो. त्यांना करा सहकार्य तुम्ही, काय होईल ते तुमच्याकडून मदत करा त्यांना, ठीक आहे.
सर माझं जरा ऐकून घ्या, आतापर्यंत असं त्यांना तिघा चौघाबद्दल बरोबर केलं.
मग तेच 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 मी तुमच्याकडून कळलं ना, इकडे तिकडे कॉल केले म्हणलं तर मी बोलतो ना माझ्या पद्धतीने त्याला, इकडे तिकडे फोन करायची गरज नाही, आता तू जा, तुझं काम होईल म्हणून सांगतो त्याला मी.
हो हो सर.
हं?
म्हणजे काम आता कसं मध्ये आपण जेवढं आपल्यापर्यंत होतं वरी पाठवून दिलं, आता वरून कधी होईल मी सांगू शकत नाही.
हो चालेल चालेल, तुम्ही फाईल वगैरे पुटअप करून टाका, पुढे पाठवून टाका, होईल ते तुमच्या तुमच्या मार्फत तुमच्या गरीब त्यांचं तर पुण्य लागेल तुम्हाला.
आणि ही नाही ना, अहो त्या भावनेतून करायला गेलो तर त्यांना सुरुवातीपासून जे ब्लॅकमेल करत गेलो ते आजपर्यंत ते
नाही मी काय म्हणतोय दादा गोसावी साहेब, मी काय म्हणतोय, आपण आपलं काम प्रामाणिक करायचं, आपल्याला बा देव कुठे आपण परमे परमेश्वरच्या मार्फत कुठे इथं कुठे आपल्याला फळ भेटतो, लक्षात ठेवा.
नाही ना, ते तर कधी बी हो, त्याबद्दल काहीच दुमत नाही माझं.
हां, हे काही लोक काय बोलते ते त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम प्रामाणिक आहे तुम्हाला माहिती आहे, बस विषय संपला.
हो ना हो ना हो सर, चालतं.
हम्म, त्याला पाठवून देतो तुम्ही, त्यांना करा सहकार्य. टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ह्याच्या अगोदर तू कुणाकुणाकडे गेला होता माझ्या अगोदर?
ह्यांच्याकडे गेलतो, आपले एक मित्र होते ते आहे पुण्याचे, तिथल्या तुमच्या टायगरमधल्याच फोन आला दिला होता त्यांना एक लावून.
अरे तू तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंग पाटील साहेबाकडे पण गेलता, असं नंतर ना आपले लोहारा आणि उमरग्याचे काय आमदार का खासदार त्यांच्याकडे पण गेला होता म्हणतात चौगुले साहेबाकडे,
हां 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 चौगुले साहेबाकडे गेलतो, बरोबर आहे.
त्यांच्याकडून पण मग फोन आला म्हणा त्यांना, असं बोलले त्यांनी. मग भाई तुमच्या अगोदर भरपूर जणांना फोन केले त्यांनी आणि मला जाणून बुजून ब्लॅकमेल करतोय तो, मग असं म्हणणं आहे त्याचं.
अहो माझ्याकडे रोकडे नाही सगळे ह्याने माझ्याकडून पैसे घेऊन पुन्हा माझे असं केलं त्याने. आणि आता होतंयच म्हणजे मला काल पण फोन लावला का त्याने उचलत नाही, ते मी सारखा फोन करतो आम्ही त्यांना.
आता ऐकून घे, इकडे तिकडे जायची तुझी काही गरज नाही आणि इकडे तिकडे फोन करू नको आता.
हां
हां, इकडे तिकडे फोन करू नको, त्याला जाऊन भेट.
हां फोन करायचा नाही. हां
हां भेट आणि ते फाईल वगैरे पाठवतील, मी बोललो त्यांना.
हां
हां, इकडे तिकडे कोणाला फोन करून बोलू नको, काय करू नको, येडा आगाऊ काम करू नको, ठीक आहे.
नाही का म्हणजे भैयाने कुठलाही फोन आला का करतोच मग तिथे असं वेळ घालवते ते आज आठ महिने झाले बघा, आठ ते नऊ महिने.
अरे तू जा ना तिथे.
बरं बरं माझं
हां बोललोय आता मी, तू इकडे तिकडे काय बोलू नको, इकडे तिकडे काय सांगू नको कोणाला आता, ऐकलं का?
बरं बरं बरं.
हं, करतो म्हणले त्यांना, तिथे जाऊन तुझं काम करून घे, ठीक आहे.
कधी आता करा म्हणलं येता म्हणली ती का फोन करतो म्हणली ती का?
फोन कर त्यांना, नाही तर उद्या जाऊन भेट, बघ कुठं भेटतोस काय भेटतोस, भेट तू, काम करून घे तुझं, ठीक आहे.
बरं बरं चालतं चालतं. काय प्रॉब्लेम आला तर फोन करतो तुम्हाला.
बरं ठीक आहे.